राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे हिंगोली शहराध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील इंगळे यांच्या आत्याबाई, प्रभाग क्रमांक 5 मधील गरिबीच्या मदतीस धावून जाणाऱ्या सौ ज्योती सुखदेव बळखंडे यांनी गुरुवारी 9 ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असंख्य कार्यकर्ते यांच्यासह जाहीर प्रवेश केला व त्यांच्यासोबत मुस्लिम महिलांनी देखील राष्ट्रवादीचे घड्याळ बांधले. यावेळी त्यांचे जिल्हाध्यक्ष बीडी बांगर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रुमाल घालून त्यांचे स्वागत केले. ज्योतिताई सुखदेव बलखंडे यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादीला प्रभाग क्रमांक 5 मध्ये तगडा चेहरा मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पक्षाचे संघटन वाढणार असल्याचे बोलले जात आहे व येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत या प्रवेशाचा मोठा फायदा होणार असल्याचे दिसून येत आहे. यावेळी राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बीडी दादा बांगर, हिंगोली शहराध्यक्ष केशव दुबे, माजी नगरसेवक जावेद राज, माजी नगरसेवक शेख खयूम, रवींद्र वाढे, युवक प्रदेश सचिव सुजय देशमुख, युवक शहराध्यक्ष स्वप्नील इंगळे, शाकीरभाई तेजस पवार, शेख समीर, शेख इम्रान, करण कल्याणकर, बबलू सय्यद यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.